आघाडीतील जागा वाटप होण्या अगोदरच शरद पवारांचे विधानसभेसाठी 25 उमेदवार जवळपास जाहीर झालेले आहेत आणि उमेदवार जाहीर करण्याच्या बाबतीत शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हा पहिला पक्ष ठरलेला आहे. शरद पवार उमेदवार जाहीर करण्याच्या बाबतीत सर्वांच्या आघाडीवर आहेत. चला तर बघूयात कोणते आहेत शरद पवार यांचे संभाव्य 25 उमेदवार ज्यांच्या नावाची घोषणा जवळपास शरद पवारांनी केलेली आहे. तासगाव कवठे महाकाळ या विधानसभा मतदारसंघातून आर.आर. आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी फायनल करण्यात आली आहे. अकोले या विधानसभा मतदारसंघातून अमित भांगरेंना ताकद द्या असं शरद पवार यांनी म्हटलंय, तर तिकडं माळशिरस या विधानसभा मतदारसंघामध्ये उत्तमराव जानकर यांच्या नावाची चर्चा आहे. करमाळा या विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटील यांनी नारायण पाटील यांचं काम करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले, तर तिकडे भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा आहे. पारनेरमधून राणीताई लंके यांच्या नावाची चर्चा आहे. अद्याप त्यांचं नाव फायनल जरी झालेलं नसलं तरी सुद्धा राणीताई लंके याच मैदानामध्ये असतील असं जवळपास फायनल मानलं जात आहे. दिंडोरीमधून नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ हे इच्छुक आहेत, तर कर्जत जामखेडमधून निश्चितच रोहित पवार पुन्हा एकदा विधानसभेच्या मैदानामध्ये असतील. छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघातून भुजबळांना टक्कर देण्यासाठी भाजपमधून अमृता पवार यांच्या नावाची चर्चा आहे. म्हणजे भाजपमधून त्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील आणि छगन भुजबळ यांच्या विरुद्ध त्यांचा सामना होईल असं बोललं जातंय. अजित पवार यांच्या विरुद्ध बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. म्हणजे बारामतीतून पुन्हा एकदा आपल्याला पवार विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळू शकतो. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांच्या उमेदवारीचे संकेत पवारांनी दिले. दिलीप वळसे पाटील यांच्याशी त्यांची थेट लढत विधानसभेला होऊ शकते. उदगीर या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी शरद पवार गटात प्रवेश करून उदगीर विधानसभेवर दावा ठोकलाय. त्यामुळं त्यांचं तिकीट देखील या विधानसभेमध्ये जवळपास फायनल मानलं जात आहे. वाई या विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर नितीन सावंत, अनिल जगताप, रमेश धायगुडे, बंडा ढमाळ, शशिकांत पिसाळ यांच्या पत्नी अरुणादेवी पिसाळ आदींची नावं इच्छुकांच्या यादीमध्ये आहे. मोठी यादी आहे, त्यामुळे आता शरद पवार वाईमधून कुणाला उमेदवारी देतात हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांना वाईमधून सर्वाधिक लीड जे आहे ते मिळालं होतं. माहोळ या विधानसभा मतदारसंघातून भाजपमधून राष्ट्रवादीत आलेले संजय क्षीरसागर यांचं नाव चर्चेत आहे. मोहोळ मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार रमेश कदम, राजू खरे यांच्यासह अनेक जण तयारीत आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून नेमकी कुणाला संधी मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पंढरपूरमधून शरद पवार यांची भगीरथ भालके आणि अभिजित पाटील दोघांनीही भेट घेतलेली आहे.
भगीरथ भालके यांच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करू शकतात, कारण अभिजित पाटील हे सध्या युतीसोबत आहेत. तर पुढील 8-10 ज्या जागा आहेत त्या राष्ट्रवादीकडून जवळपास फायनल आहेत. ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघातून विधानसभेच्या मैदानात असतील. जितेंद्र आव्हाड मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरतील. अनिल देशमुख काटोलमधून मैदानात असतील, तर बाळासाहेब पाटील उत्तर कराडमधून विधानसभेची निवडणूक लढवतील. राजेश टोपे घनसावंगी या विधानसभा मतदारसंघातून त्यांचं तिकीट फायनल आहे. शिरूर विधानसभा मतदारसंघातून अशोक पवार, राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे, कर्जत जामखेडमधून रोहित पवार, विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून सुनील भुसारा, बीड या विधानसभा मतदारसंघातून संदीप क्षीरसागर आणि शिराळा या विधानसभा मतदारसंघातून मानसिक नाईक यांचं तिकीट जवळपास फायनल मानलं जातं. ही आहे शरद पवार यांच्या संभाव्य 25 ते 26 उमेदवारांची यादी. यापैकी किती उमेदवार शरद पवार निवडून आणू शकतात यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि पुढची संभाव्य यादी लवकरच आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.